नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण बघणार आहोत दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार चोवीस या लोकसभा निवडणुकांमध्ये विविध मतदारसंघांमधील कुणाला किती मतदान मिळालेलं आहे ते. लोकसभेमध्ये मतदान दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार चोवीस. आज बघूयात सातारा लोकसभा मतदारसंघाचा आढावा. दोन हजार चौदा साली सातारामधनं पुरुषोत्तम जाधव हे अपक्ष लढले, तर उदयनराजे भोसले राष्ट्रवादीकडनं लढले. यामध्ये दोन हजार चौदा साली प्रचंड मोठ्या लीडने उदयनराजे भोसले विजयी झाले. पाच लाख बावीस हजार पाचशे एकतीस मतं त्यांना मिळाली, तर पुरुषोत्तम जाधव यांना एक लाख पंचावन्न हजार नऊशे सदतीस मतं मिळाली. दोन हजार एकोणावीस साली उदयनराजे भोसले आणि नरेंद्र पाटील यांच्यामध्ये लढत झाली. शिवसेनेचे नरेंद्र पाटील हे पराजित झाले, तर उदयनराजे भोसले हे विजयी झाले. चार लाख बावन्न हजार चारशे अठ्ठ्याण्णव मतं नरेंद्र पाटील यांना मिळाली, तर उदयनराजे भोसले यांना पाच लाख एकोणऐंशी हजार सव्वीस मतं मिळाली. दोन हजार चोवीस साली काटेकी टक्कर बघायला मिळाली. शशिकांत शिंदे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडनं लढले, उदयनराजे हे भाजपकडनं लढले. यावेळेस उदयनराजे यांना पाच लाख एकाहत्तर हजार एकशे चौतीस मतं मिळाली, तर शशिकांत शिंदे यांना शिंदे यांना पाच लाख अडतीस हजार तीनशे त्रेसष्ट मतं मिळाली.